पूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरायचे झाल्यास इच्छुक हे 5 वर्षे तयारी करत असत, परंतु मतदारसंघावरील बदलत्या आरक्षणामुळे इच्छुकांची देखील पंचायत झाली असली तरी सावरोली पंचायत समिती गणातून निवडणूक लढविण्यासाठी शिवसेना शिंदे गटाच्या अन्नपूर्णा संगम जाधव या ही निवडणूक लढण्यास इच्छुक झाल्या असून उमेदवारी मिळावी यासाठी पक्षश्रेष्ठींकडे मागणी करणार आहेत. खिरकिंडी गावातील शिवसेना शिंदे गटाचे नेते संगम जाधव यांचे सामाजिक आणि राजकीय काम चांगले आहे. विधानसभेच्या निवडणुकीत आमदार महेंद्र थोरवे यांना निवडून आणण्यासाठी मोठी मेहनत घेतली होती. तर संगम जाधव वाहतूक संघटनेच्या माध्यमातून खालापूर तालुक्यातील वाहन मालकांना न्याय मिळवून देण्यासाठी लढत आहेत. हे काम ते राजकारण विरहित करत आहेत. सावरोली पंचायत समिती गण सर्वसाधारण महिला आरक्षण जाहीर झाल्यामुळे संगम जाधव यांच्या पत्नी अन्नपूर्णा संगम जाधव यांनी उमेदवारी लढवावी अशी मागणी सर्वसामान्य मतदारांकडून असताना येथील उमेदवारी मिळावी यासाठी ते पक्षश्रेष्ठींकडे मागणी करणार आहेत. तर अन्नपूर्णा संगम जाधव या येथील निवडणूक लढण्यास इच्छुक झाल्याने पक्षश्रेष्ठी आता काय निर्णय घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.